बुधवारी सायंकाळी 6 वाजता डोंगरगाव येथील शेतकरी वाल्मिक सुखदेव वखरे हे शेजारच्या शेतकऱ्याशी बांधावरून वाद झाल्यानंतर पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेले असता संदिप पाटील यांनी तक्रारदार वाल्मिक वखरे यांचे काही एक ऐकून न घेताच त्यांनाच मारझोड करून मोबाईल हिसकावून घेत त्यांना रात्री 11 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवले व मारझोड केली.
पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदिप पाटील यांच्याबद्दल पाचोराचे आमदार किशोर पाटील यांच्याकडे अनेक तक्रारी आल्या होत्या. तसेच संदिप पाटील हे वर्दीचा गैरवापर करून सर्वसामान्य जनतेला वेठीस धरत असून पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गावागावात सुरू असलेल्या अवैध धंदेवाल्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप गावातील ग्रामस्थांनी आंदोलने करूनही अवैध धंदे कायमस्वरूपी बंद न करता या अवैध धंदेवाल्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप करत येत्या 8 दिवसात बदली न झाल्यास मी स्वतः पिंपळगाव हरेश्वर पोलीस ठाण्यात जाऊन जाब विचारण्यासाठी जाईल असा इशारा दिला आहे. परंतु या इशाऱ्याला न जुमानता संदिप पाटील यांची दबंगगिरी सुरूच असल्याने परिसरातील नागरिकांनी संतप्त शब्दात प्रतिक्रिया दिल्या आहे. यातच दिनांक 13 रोजी सायंकाळी 6 वाजता डोंगरगाव येथील शेतकरी वाल्मिक सुखदेव वखरे हे शेजारच्या शेतकऱ्याशी बांधावरून वाद झाल्यानंतर पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेले असता संदिप पाटील यांनी तक्रारदार वाल्मिक वखरे यांचे काही ऐकून न घेता त्यांनाच मारझोड करून मोबाईल हिसकावून घेत रात्री 11 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवले व मारझोड केली व माझ्या विरोधात वागल्यास तुला हिस्ट्री शीटर बनत हद्दपार करेल अशी धमकी दिली आहे. अशी तक्रार पाचोरा DYSP Keshavji Pantot, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब व वरिष्ठ अधिकारी तसेच मानवाधिकार संघटनेकडे केली असून संदिप पाटील यांची चौकशी होऊन कडक कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी केली आहे व जर कार्यवाही झाली नाही तर मी आंदोलन छेडेल असा इशारा देत आमदार किशोर पाटील यांची भेट घेऊन झालेला प्रकार कथन केल्याने आमदार यांनी याबाबतीत लवकरच चौकशी करण्यात येईल असे आश्वासन देत वाल्मिक वखरे यांना धीर दिला आहे.
नमस्कार, मी वाल्मिक सुखदेव वखरे, राहणार डोंगरगाव, हल्ली मुक्काम सिंदाड. डोंगरगाव येथे माझ्या शेती आहे. त्या शेतीचा वाद चालू होता, कोर्टात मॅटर चालू आहे. तर शेजारच्या शेतकऱ्यांनी झाडं जाळून टाकले, काही माझ्या शेतात नांगरून टाकलेले आहे. तर ते कोर्ट मॅटर चालू असताना मी त्यांच्याशी वाद न घालता मी पिंपळगाव पोलीस स्टेशन येथे गेलो असताना तिथं सहाय्यक पोलीस निरीक्षक संदिप पाटील यांच्याकडे मी तक्रार देण्यास गेलो तर माझे तक्रार तर त्यांनी घेतली नाही. मी जेव्हा माझी बाजू मांडायला गेलो, अर्ज द्यायला गेलो, त्यांनी अर्ज काही स्वीकारला नाही, पण मलाच अमानुषपणे मारहाण केली व शिवीगाळ केली. माझा मोबाईल हिसकावून घेतला. हां, आणि मला रात्री 11 वाजेपर्यंत तिथं डांबून ठेवलं. मला म्हणायचे की मादरचोदा जास्त मस्ती आला का, मातला का साल्या, अशी शिवीगाळ केली तिथं. परत या अधिकाऱ्याला कठोर शासन व्हावं आणि त्यांची बदली तात्काळ व्हावी ही माझी अपेक्षा आहे. आणि जर असं नाही झाल्यास मी व माझा संपूर्ण परिवार उपोषणाला बसण्याच्या तयारीत या 4 दिवसात आहे. आता SP साहेबांना निवेदन दिलेले, DYSP साहेबांना निवेदन दिलेले, आमदार साहेबांना निवेदन दिलेले, दीपक केसरकर साहेबांना निवेदन दिलेले.